बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
गाव दत्तपूर येथे आज या सर्व सवाष्ण महिलांनी इथे अशी शपथ घेतलेली आहे की आमच्या गावात जर एखादी महिला विधवा झाली तर आम्ही तिचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही. तसेच जे काय धार्मिक कार्य असतात, मंगल कार्य असतात, त्या सर्व सभा समारंभांमध्ये या महिलांचा म्हणजेच विधवा महिलांचा देखील आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करू, त्यांना सन्मानाने वागू आणि इतर महिलांप्रमाणेच समानतेची वागणूक देऊ. त्याबद्दल मी विधवा महिलांच्या वतीने गाव दत्तपूर येथील सर्व सवाष्ण महिलांचे धन्यवाद मानते, आभार मानते. धन्यवाद.
शपथ घेतो की दत्तपूर गावामध्ये आजपासून कोणत्याही प्रकारचे विधवा प्रथा पाळणार नाही.
विधवा महिलांना जो हा सुवासिन महिलांनी इथल्या आम्हाला जो मान सन्मान मिळवून दिला त्याबद्दल इथल्या गावकऱ्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. एक नवीन पायंडा पाडून दिलेला आहे समाजापुढे आणि मला वाटतं हे सगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये सगळीकडे हे सुरुवात व्हावी, ही एक छान सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं. जय ज्योतिबा, जय सावित्री.
या गावातील ज्या विधवा महिला आहेत त्या महिलांना सुद्धा अगदी समाजामध्ये चांगला मान सन्मान मिळावा, त्या सुद्धा आपल्यासारख्या चांगल्या दिसाव्यात आणि त्यांनी सुद्धा आपल्यासारखंच कुंकू लावावं, जोडवे घालावे, मंगळसूत्र घालावे अशा पद्धतीचं त्यांची इच्छा असल्यामुळं त्यांनी आज या ठिकाणी शपथ घेतली की आम्ही आमच्या गावामध्ये कोणत्याही प्रकारची विधवा प्रथा आम्ही पाळणार नाही आणि कोणत्याही महिलेचं तिच्या इच्छेविरुद्ध कुंकू पुसणार नाही, तिला कोणतंही बंधन आम्ही लादणार नाही. विधवा भगिनी आहेत यांनी सुद्धा पारंपरिकतेला फाटा देत त्यांनी कुंकू लावलं आणि वडाची पूजा सुद्धा केली आणि त्यांनी सगळ्या लोकांसाठी या वडाची पूजा करून अनेक लोकांसाठी त्यांचे पती जरी गेले असतील पण इतर सर्व व्यक्तींसाठी त्यांनी आयुष्य मागितलं. हे मला याचा खूप चांगला आनंद होतो आणि ही एक परिवर्तनाची नांदी आहे. मला असं वाटतं प्रत्येक गावागावामध्ये अशा पद्धतीची शपथ सगळ्या महिलांनी आणि तिथल्या पुरुषांनी घेतली पाहिजे.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.